करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी सगळ्यात मोठी ताकद कोणती असते? कौशल्य, अनुभव की मग ओळखी? आपल्याला मिळालेल्या एका माहितीनुसार या सगळ्यांपेक्षा मोठी एक गोष्ट आहे आणि ती म्हणजे शिकण्याची तयारी आणि भूक. आज आपण दोन हजार सव्वीस या वर्षासाठीच्या करिअरविषयक भविष्यवाण्यांचा एक सखोल आढावा घेणार आहोत. आपल्याकडे एक स्रोत आहे जो चंद्र राशीनुसार दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या राशींना नोकरी, प्रमोशन आणि बदलांसाठी भाग्यवान ठरवेल याचा अंदाज वर्तवतो.
बरोबर. आणि इथे एक अम, मनोरंजक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण सगळेच भविष्याबद्दल, विशेषतः करिअरबद्दल खूप उत्सुक असतो, नाही का? हा स्रोत त्याच उत्सुकतेला प्रतिसाद देतो. पण तो फक्त भविष्य सांगत नाही. या स्रोताचं वैशिष्ट्य असं आहे की तो दोन हजार सव्वीस हे वर्ष संघर्ष आणि संधी यांच्यातील एका संतुलनाचं वर्ष म्हणून सादर करतो. म्हणजे बघा, एकीकडे शनीसारखा ग्रह जो शिस्त, कष्ट आणि परीक्षा घेतो, तर दुसरीकडे गुरुग्रह जो संधी, विकास आणि नशिबाची साथ देतो.
म्हणजे हे एक प्रकारचं कॉस्मिक टग ऑफ वॉर झालं. ही गोष्ट या विश्लेषणाला खूपच रंजक बनवते. चला तर मग या स्रोतानुसार कोणत्या आठ राशी या खेळात यशस्वी ठरू शकतात आणि का, याचा उलगडा करूया. सुरुवात त्या राशींपासून करूया ज्यांच्यावर शनीची विशेष नजर आहे, म्हणजे ज्यांना साडेसाती किंवा ढय्या लागली आहे. मेष राशीपासून सुरुवात करूया का?
हो, नक्कीच. मेष राशीसाठी साडेसाती सुरू आहे. आता साडेसाती हा शब्द ऐकूनच अनेकांना भीती वाटते. सोप्या भाषेत सांगायचं तर हा शनी ग्रहाकडून घेतला जाणारा साडेसात वर्षांचा एक प्रकारचा कॉस्मिक ऑडिट असतो. तो तुमच्या आयुष्यातील कच्च्या दुव्यांना समोर आणतो आणि तुम्हाला अधिक मजबूत बनवतो. स्रोतानुसार मेष राशीच्या लोकांनी घाबरायची गरज नाहीये, कारण शनी जबाबदाऱ्या वाढवेल, पण त्यातूनच प्रगतीचा मार्गही खुला करेल.
म्हणजे हा एक टफ लव्ह प्रकारचा ग्रह आहे. पण या ऑडिटमधून काही चांगली बातमी आहे का त्यांच्यासाठी?
नक्कीच आहे. आणि इथेच गुरुग्रहाची एंट्री होते. दोन जून दोन हजार सव्वीस नंतर गुरुची उच्च दृष्टी मेष राशीच्या दहाव्या घरावर पडेल. आता दहावं घर म्हणजे तुमच्या कुंडलीतलं सीईओ ऑफिस असं समजा. तुमचं करिअर, तुमची प्रतिमा, तुमची ओळख, त्यावर गुरुची कृपा होणं म्हणजे तुमचे कष्ट वरिष्ठांच्या नजरेत येणं.
अच्छा.
हो, तुमच्या कामाला प्रसिद्धी मिळणं. त्यामुळे नवीन नोकरीचे किंवा मोठ्या बढतीचे योग निर्माण होतील आणि एकतीस ऑक्टोबर नंतर तर अजून मोठे बदल अपेक्षित आहेत.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे साडेसाती असूनही गुरु एका गॉडफादरप्रमाणे मदतीला धावून येतोय. याच शनीच्या परीक्षेतून जाणाऱ्या दुसऱ्या राशींबद्दल काय म्हटलंय? धनुराशीचं उदाहरण घेऊया. त्यांची ढय्या चालू आहे.
बरोबर. ढय्या म्हणजे साडेसातीचं लहान भाऊवंड असं समजा.
अडीच वर्षांचा काळ जो अधिक केंद्रित परीक्षा घेतो. धनुराशीसाठी बदल लगेच दिसणार नाहीत, पण जे काही होईल ते खूप प्रभावी आणि सकारात्मक असेल असं स्रोत सांगतो. विशेषतः एकतीस ऑक्टोबरनंतर त्यांच्या करिअरला एक मोठी कलाटणी मिळू शकते.
पण मग त्यांच्यासाठी मदतीला कोण आहे? गुरु की आणखी कोणी?
त्यांच्यासाठी राहू हा ग्रह ट्रम्प कार्ड ठरू शकतो. राहू हा कम्युनिकेशन आणि तंत्रज्ञानाचा कारक मानला जातो. स्रोतानुसार धनुराशीचे लोक राहूच्या प्रभावामुळे स्मार्ट वर्क करतील, म्हणजे केवळ कष्ट न करता योग्य संवाद आणि हुशारी वापरून ते इतरांपेक्षा पुढे जातील. It's not about working hard, it's about working smart.
आणि तिसरी राशी आहे कुंभ. यांची तर उतरती साडेसाती आहे. याचा अर्थ नक्की काय होतो?
उतरती साडेसाती म्हणजे परीक्षेचा शेवटचा टप्पा. ऑडिट संपत आला आहे आणि आतापर्यंत शिकलेले धडे आयुष्यात उतरवण्याची वेळ आली आहे. त्यामुळे त्यांच्या डोक्यावरचं ओझं कमी व्हायला सुरुवात होईल. पण एक आव्हान आहे. राहू त्यांच्या पहिल्या घरात आहे, ज्यामुळे मनात गोंधळ, अनिश्चितता निर्माण होऊ शकते.
मग या गोंधळातून मार्ग कसा निघणार?
पुन्हा एकदा गुरुग्रह मदतीला येतो. फेब्रुवारी मार्चपासून परिस्थिती सुधारेल. गुरु त्यांच्या सहाव्या घरात असेल, जे शत्रू आणि अडथळ्यांचं घर मानलं जातं. तिथे गुरु आल्याने कामाच्या ठिकाणी असलेले विरोधक शांत होतील आणि अडथळे दूर होतील.
म्हणजे मार्ग मोकळा होईल.
अगदी. इतकंच नाही तर गुरुची दृष्टी सातव्या घरावर पडेल, जे भागीदारी आणि व्यवसायाचं स्थान आहे. त्यामुळे नोकरी आणि व्यवसाय दोन्ही ठिकाणी त्यांना फायदा होईल.
म्हणजे एक गोष्ट स्पष्ट दिसतीये, ज्या राशी शनीच्या परीक्षेतून जात आहेत त्यांना गुरु कुठल्या ना कुठल्या मार्गाने मदत करतोय. आता त्या राशींकडे वळूया ज्यांच्यासाठी शनीची फारशी डोकेदुखी नाहीये आणि गुरुग्रहच स्टार प्लेअर आहे. वृषभ राशीसाठी तर सुवर्ण वर्ष असा शब्द वापरलाय, असं का?
हो, आणि तो शब्द विचारपूर्वक वापरला आहे, कारण वृषभ राशीवर साडेसाती किंवा ढय्या नाहीये. त्यामुळे शनीकडून येणारा दबाव खूप कमी आहे. उलट राहू त्यांच्या दहाव्या म्हणजे करिअरच्या घरात आहे. राहू बदलाचा कारक आहे, तो तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर ढकलतो. त्यामुळे मार्च दोन हजार सव्वीस पासून त्यांच्या नोकरीत मोठे बदल जवळपास निश्चित मानले जात आहेत.
आणि या बदलांना गुरुची साथ कशी मिळते?
गुरुग्रह उच्च होऊन त्यांच्या नवव्या घराला म्हणजे भाग्यस्थानाला बघेल. सोप्या भाषेत सांगायचं तर नशिबाचा दरवाजा पूर्णपणे उघडेल. त्यामुळे ते जो काही बदल स्वीकारतील त्यात त्यांना प्रचंड यश मिळेल. कमी अडथळे आणि नशिबाची मोठी साथ, म्हणूनच याला सुवर्ण वर्ष म्हटलंय.
हे ऐकूनच भारी वाटते, पण यापेक्षाही एक मोठा दावा वृश्चिक राशीसाठी केला आहे, बारा वर्षातून एकदा येणारा सुवर्णकाळ. इतका मोठा दावा करण्यामागे काय कारण असेल?
यामागे पूर्णपणे गुरुग्रहाची कृपा आहे. गुरुग्रह साधारणपणे बारा वर्षांनी एका राशीत परत येतो. दोन जून दोन हजार सव्वीसला गुरु वृश्चिक राशीच्या नवव्या घरात म्हणजेच भाग्यस्थानात प्रवेश करेल. हे ज्योतिषशास्त्रात खूप मोठं आणि शुभ संयोग मानलं जातं.
भाग्यस्थानात भाग्याचा कारक ग्रह आल्याने त्यांचं नशीब अक्षरशः तळपेल. धन, प्रमोशन, उच्च पद आणि मनासारखी बदली या सगळ्या गोष्टी सहज साध्य होतील, असं स्रोत सांगतो.
एक मिनिट थांबा. हे सगळं इतकं सोपं असेल तर मग संघर्ष कुठे आहे? शनी इथे काहीच करत नाहीये का?
उत्तम प्रश्न. आणि इथेच या विश्लेषणाचं सौंदर्य आहे. स्रोत सांगतो की शनी त्यांच्या पाचव्या घरात असल्यामुळे काही अडथळे नक्की येतील. कामात विलंब होईल, काही गोष्टी मनासारख्या होणार नाहीत. म्हणजे गुरु तुम्हाला पंचपक्वान्नाचं ताट देईल, पण शनी तुम्हाला ते शांतपणे खाऊ देणार नाही. तुम्हाला प्रत्येक घास मिळवण्यासाठी थोडे कष्ट घ्यावेच लागतील. It's a golden opportunity, not a free lunch. वा, म्हणजे संघर्ष आणि संधीचं संतुलन इथेही आहे. आता त्या राशींकडे वळूया ज्यांच्यासाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष एका मोठ्या गेम चेंजर किंवा टर्निंग पॉइंटसारखं आहे. मिथुन राशीबद्दल म्हटले की दोन हजार पंचवीसच्या तुलनेत परिस्थिती पूर्णपणे बदलेल.
हो, स्रोतानुसार मिथुन राशीने दोन हजार पंचवीसमध्ये खूप चढ उतार पाहिलेत. खूप प्रयत्न करूनही त्यांना अपेक्षित फळ मिळालं नाही. पण दोन हजार सव्वीसमध्ये शनी त्यांच्या दहाव्या घरात, म्हणजे करिअरच्या घरात, बुधाच्या नक्षत्रात प्रवेश करेल.
याचा सोपा अर्थ काय? शनी आणि बुधाचं नक्षत्र हे कॉम्बिनेशन इतकं पॉवरफुल का आहे?
सोप्या शब्दात सांगायचं तर शनी हा शिस्त आणि कष्टाचा ग्रह आहे आणि बुध हा बुद्धी, संवाद आणि व्यापाराचा ग्रह आहे. जेव्हा शिस्तीचा ग्रह बुद्धीच्या क्षेत्रात येतो, तेव्हा या व्यक्तींना त्यांच्या हुशारीने आणि बोलण्याच्या कौशल्याने मोठं पद मिळवण्याची संधी मिळते. त्यांच्या कामाला एक प्रकारची गंभीरता आणि वजन प्राप्त होतं. म्हणूनच जूननंतर मिथुन राशीच्या व्यक्तींना जबरदस्त यश, प्रमोशन आणि प्रसिद्धी मिळण्याचे योग आहेत. हा त्यांच्यासाठी एक खूप मोठा दिलासा असेल. छान. आता तूळ राशी. त्यांच्यासाठी सुद्धा ग्रहांची स्थिती अनुकूल दिसते आहे.
हो, त्यांच्यासाठी एक वेगळ्या प्रकारचा गेम चेंज आहे. शनी त्यांच्या सहाव्या घरात असेल. सहावं घर हे ऋण, रोग आणि शत्रूंचं मानलं जातं. तिथे शनीसारखा कठोर ग्रह आल्यामुळे त्यांचे शत्रू आणि विरोधक आपोआप शांत होतील. कामाच्या ठिकाणचं राजकारण कमी होईल. म्हणजे प्रगतीच्या मार्गातील अडथळे दूर होतील.
म्हणजे रस्ता मोकळा होईल. आणि मग त्या रस्त्यावर पुढे जाण्यासाठी मदत कोण करणार?
ती मदत करणार गुरुग्रह, जो त्यांच्या दहाव्या घरात आहे. म्हणजे एकीकडे शनीने अडथळे दूर केले आणि दुसरीकडे गुरुने प्रगतीचा दरवाजा उघडला. वरिष्ठांचा पाठिंबा, नवी जबाबदारी आणि उच्च पदाची संधी यामुळे त्यांना मिळेल. फेब्रुवारी ते जुलै दोन हजार सव्वीस दरम्यान त्यांच्या नोकरीत मोठे बदल अपेक्षित आहेत.
आणि शेवटची गेम चेंजर राशी आहे मकर.
ज्यांची साडेसाती नुकतीच संपली आहे त्यांच्यासाठी दोन हजार सव्वीस टर्निंग पॉइंट कसा ठरू शकतो?
मकर राशीसाठी हा बदल बाहेरच्या परिस्थितीपेक्षा जास्त मानसिक आहे. साडेसाती संपली असली तरी तिचा एक मानसिक हँगओव्हर असतो. मनात नकारात्मकता, भीती शिल्लक राहिलेली असते. स्रोतांनुसार त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा सल्ला आहे की ही नकारात्मकता काढून टाका, कारण ग्रहांची स्थिती आता तुमच्या बाजूने आहे.
आणि ती स्थिती नेमकी कशी आहे?
गुरुची दृष्टी त्यांच्या लाभाच्या म्हणजे अकराव्या घरावर आहे. याचा थेट परिणाम त्यांच्या कमाईवर आणि लाभावर होईल. केवळ आर्थिकच नाही, तर त्यांच्या व्यक्तिमत्वातही सकारात्मक बदल होतील. शिक्षण आणि नवीन कौशल्य शिकण्याकडे त्यांचा कल वाढेल, ज्यामुळे त्यांच्या करिअरला एक नवीन दिशा मिळेल. म्हणून हे वर्ष त्यांच्यासाठी खरंच एक मोठा टर्निंग पॉइंट ठरू शकतं.
तर या आठही राशींच्या विश्लेषणातून एक गोष्ट स्पष्ट झाली की ग्रह संधी देतील, आव्हानही देतील. पण या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? फक्त ग्रहांवर अवलंबून राहायचं की काही कृती करायची? कारण या माहितीच्या शेवटी काही उपायही सुचवले आहेत.
हाच या संपूर्ण चर्चेचा गाभा आहे. स्रोत केवळ भविष्य सांगून थांबत नाही, तर तो एक कृती कार्यक्रमही देतो. या उपायांकडे केवळ धार्मिक विधी म्हणून पाहू नये, त्यामागे खोल मानसशास्त्रीय विचार दडलेला आहे असं दिसतं.
तो विचार काय आहे? पहिला उपाय आहे शनीच्या बीजमंत्राचा जप. ओम प्राम प्रीम प्रॉम सहा शनिश्चराय नमः.
बरोबर. शनी हा शिस्त, संयम आणि कष्टाचा ग्रह आहे. या मंत्राचा जप करणे म्हणजे शनीच्या या गुणांचा आपण आदर करतो हे स्वतःच्या मनाला सांगण्यासारखं आहे. हे एक प्रकारे तुमच्यातील शिस्त आणि संयम वाढवण्यासाठीचं मेंटल ट्रेनिंग आहे. जेव्हा तुम्ही आव्हानांना सामोरे जाता तेव्हा शांत राहण्याची आणि योग्य वेळेची वाट पाहण्याची ताकद यातून मिळते.
आणि दुसरा उपाय आहे दररोज हनुमान चालीसा वाचणे. याचा काय संबंध?
हनुमान चालीसा ही आत्मविश्वास, ऊर्जा आणि निर्भयतेचं प्रतीक मानली जाते. जेव्हा गुरु संधी देतो तेव्हा ती संधी स्वीकारण्यासाठी आत्मविश्वास लागतो. जेव्हा शनी आव्हान देतो तेव्हा त्याला सामोरं जाण्यासाठी ऊर्जा आणि निर्भयता लागते. हनुमान चालीसा पठणामुळे हीच मानसिक ताकद वाढते, निर्णयक्षमता सुधारते असा हा स्रोत सूचित करतो.
म्हणजे हे उपाय ग्रहांना शांत करण्यासाठी नाहीत, तर स्वतःला सक्षम करण्यासाठी आहेत. ग्रहांच्या ऊर्जेसोबत स्वतःची ऊर्जा जुळवून घेण्यासाठीची ही साधनं आहेत.
अगदी बरोबर. याचा मोठा संदेश हाच आहे की ग्रहांची स्थिती ही हवामानासारखी आहे. पाऊस येणार असेल तर तुम्ही छत्री घेऊन बाहेर पडता, ऊन असेल तर वेगळी तयारी करता. तुम्ही हवामान बदलू शकत नाही, पण त्याला सामोरं जाण्याची तयारी नक्कीच करू शकता. हे उपाय त्याच तयारीचा एक भाग आहेत.
थोडक्यात सांगायचं तर या स्रोतानुसार दोन हजार सव्वीस हे वर्ष मेष, वृषभ, मिथुन, तूळ, वृश्चिक, धनु, मकर आणि कुंभ या आठ राशींसाठी करिअरच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आणि बदलाचे ठरू शकते.
ग्रहांची अनुकूल स्थिती ही एक मोठी संधी आहे, पण ती संधी मिळवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी वैयक्तिक प्रयत्न, आत्मविश्वास आणि योग्य मानसिकता आवश्यक आहे.
बरोबर. आणि सुरुवातीला आपण ज्या प्रश्नावर आलो होतो की यशस्वी होण्यासाठी सर्वात मोठी ताकद कोणती, तर ती आहे शिकण्याची भूक. शनीच्या परीक्षेतून शिकणे, गुरुने दिलेल्या संधीचा उपयोग कसा करायचा हे शिकणे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या मानसिक स्थितीवर काम करणे, हे सगळं शिकण्याचाच भाग आहे.
या संपूर्ण चर्चेतून एक विचार मनात येतोय की अशा प्रकारच्या ज्योतिषशास्त्रीय माहितीचा खरा उपयोग भविष्य जाणून घेण्यात आहे की येणाऱ्या काळासाठी एक मानसिक आणि बौद्धिक रोडमॅप तयार करण्यात?
कोणता? आणि हाच तो प्रश्न आहे ज्यावर आपल्या श्रोत्यांनी विचार करायला हवा. जर आपल्याला संभाव्य संधी आणि आव्हानांची आधीच कल्पना आली, तर आपण अधिक चांगल्या प्रकारे तयारी करू शकतो का? या माहितीचा वापर केवळ एक निष्क्रिय दर्शक म्हणून करायचा की आपल्या करिअरच्या खेळातील एक सक्रिय आणि स्ट्रॅटेजिक खेळाडू म्हणून?